हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. ही बोटनेकमध्ये ब्लाऊज डिझाईन आहे, ह्यालाच लपेटा ब्लाऊज डिझाईन असं सुद्धा म्हणतात. Boat neck lapeta blouse design बनवणार आहोत आपण. आता मी इथे हे बोटनेकचं कटिंग केलेलं आहे. पंधरा इंच टोटल उंची आहे, सात इंच शोल्डर आहे आणि आर्महोल घेतला आहे सहा इंच. आता बोटनेकमध्ये गळा आपण साडेतीन इंच किंवा चार इंच घेत असतो, तर मी इथे चार इंच गळा घेणार आहे. चार इंच रुंद आणि खोली पण चार इंचच घ्यायची आहे आणि मग हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता बोटनेकमध्ये गळ्याला आकार देताना दीड इंचाचं मार्जिन घेऊन मग आकार द्यायचा असतो. हे पाहू शकता, असं दीड इंच ठेवायचं आहे आणि मार्किंग करून मग हा आकार द्यायचा. अशा पद्धतीने जर मेजरमेंट घेऊन आकार दिला तर गळ्याचा जो आकार असतो तो परफेक्ट येतो. आता आपण खालचा जो गळा बनवणार आहोत त्याची उंची मी इथे तेरा इंच घेणार आहे, डीप नेक बनवणार आहे आणि वरच्या गळ्याच्या खाली एक इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता खालचा पण गळाचा रुंद भाग किती घ्यायचा तर चार इंचावरच रुंदी घ्यायची आहे आणि वरच्या चार इंच आणि खालचं चार इंच असं मिळून हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स तयार झाल्यानंतर इथे आपण इथे गळ्याचा गोल आकार देणार आहोत. गोल पण नाही पण अंडाकृती आकार असा ह्या गळ्याला देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने हा आकार द्यायचा आहे. हा आकार देताना हा आकार वरचा जो गळा आहे त्या गळ्याला जुळवून घ्यायचा आहे. अर्धा इंचाचं मार्जिन ठेवायचं, म्हणजे सिलाई करताना हा गळा व्यवस्थित स्टिचिंग करता येईल. आता इथे हे गळ्याचं मार्जिन झालेलं आहे, तर आता आपण आपण इथे गळ्याचं कटिंग करून घेऊया. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मी गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथे कुठलाही कॅनव्हास वगैरे काहीही न वापरता सिंपल पद्धतीने गळ्याचं स्टिचिंग करणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्लाऊजचं मेन कापड आहे त्यावरती कटिंग करून घेतलेलं आहे. आता ब्लाऊजचं मेन कापड सुईच्या बाजूने वरच्या बाजूने ठेवायचं आहे आणि त्यावरती अस्तर अशा पद्धतीने सेट करायचं आहे. आता या अस्तरला व्यवस्थित सेट करून पिन लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हे अस्तर सरकणार नाही, कारण आपलं जे ब्लाऊजचं कापड आहे ते थोडं सिल्कमध्ये आहे, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये, आणि हे सरकू नाही म्हणून ह्याला दोन तीन ठिकाणी पिन लावून घेतलेले आहेत. आता पिन लावल्यानंतर जो आपण गळ्याचा भाग कटिंग केलेला आहे त्याला एक क्वार्टर इंच मार्जिन सोडून आपण इथे पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता, एक क्वार्टर इंच मार्जिन जी सोडूनच आपण पूर्ण गळ्याला टीप मारायची आहे. गळ्याला टीप मारताना काळजी घ्यायची आहे की अस्तर किंवा मेन ब्लाऊजचं कापड कुठेही गोळा होणार नाही, ही काळजी घेऊन मग टीप मारायची आहे. आता इथे गळ्याला आपण सेंटरला कट देणार आहोत, त्यामुळे इथे थोडासा स्पेस ठेवूनच मग अशा पद्धतीने शिलाई ओळून घ्यायची आहे. पहा, मी अशा पद्धतीने स्पेस ठेवला आहे दोन्ही बाजूने आणि मग अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे पूर्ण गळ्याला स्टिचिंग करून झालेलं आहे. आता या पिन काढून घ्यायच्या आहेत आणि जो काही गळ्याचा आपला भाग आहे तो कट करून घेणार आहोत.
पाहू शकता अशा पद्धतीने गळ्याचा जो भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे. सेंटरला पण कट देऊन घ्यायचा आहे आणि आता हे जे अस्तर आहे हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता हे अस्तर फोल्ड करायचं आहे. आता इथे जे गळ्याला जे टोक आहे ते टोक एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहेत. अगोदर अस्तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता इथे मी छोट्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने हे टोक काढून घेत आहे. तुम्ही हव्या त्या एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने हे दोन्ही टोकं अशा पद्धतीने काढून घ्या. पाहू शकता दोन्ही पद्धतीने टो दोन्ही बाजूचे टोकं काढून झाल्यानंतर आता आपण हे अस्तर व्यवस्थित सेट करून बरोबर गळ्याचा जो कडेचा भाग आहे त्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. दापटीप मारताना अस्तर आणि कापड व्यवस्थित सेट करायचे आणि मगच त्यावरती दापटीप मारायचे आहे. पूर्ण गळ्याला अशाच पद्धतीने दापटीप मारून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व नवीन व्हिडिओ अपलोड केल्या केल्या पाहता येतील आणि व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. आता मी पूर्ण गळ्याला इथे दापटीप मारून घेतलेले आहे. आता जे काही ब्लाऊजचं जे अस्तरचं कापड आहे त्याच्या चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ब्लाऊजचं ते कट करून घ्यायचं आहे, कारण आपण इथे परफेक्ट कटिंग ही अस्तरच्याच कापडवर केलेली आहे आणि हे अस ब्लाऊजचं कापड मी एक्स्ट्राचं ठेवते, कारण जर अस्तरचं कापड कमी जास्त झालं, कधी कधी काय होतं की कापड सिल्क असतं, कॉटनचं कापड शक्यतो सरकत नाही, पण सिल्कचं कापड इकडं तिकडं सरकतं. त्यासाठी मी अस्तरच्या कापडवर परफेक्ट कटिंग करून घ्यायची आणि अस्तरच्या कापडपेक्षा अर्धा किंवा पाऊण इंच कापड ब्लाऊजचं एक्स्ट्रा सोडायचं आणि मग शिलाई केल्यानंतर ते एक्स्ट्राचं कापड आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ शकतो. पण जर ब्लाऊजचं कापड जर कमी पडलं तर मग प्रॉब्लेम येतो. हे पाहू शकता आता हे कडेचं कापड जे आहे उरलेलं ते सगळं कट करून घ्यायचं आहे. आता हे कापड पूर्ण कट करून घेतल्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत. आता ब्लाऊजला टक्स मारून झालेले आहे. आपण रेग्युलर जशी कमरपट्टी बनवतो त्याच पद्धतीने कमरपट्टी बनवून घ्यायची आहे आणि ही कमरपट्टी ब्लाऊजला जशी रेग्युलर पट्टी जोडतो त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे.
सव्वा इंच रुंद आणि कमरेचं जेवढी लेंथ आहे तेवढी लांब पट्टी घ्यायची आहे. एका बाजूने क्वार्टर इंच फोल्ड करून मग कमरेच्या भागाला जोडून घ्यायचे. नंतर अशा पद्धतीने दाबटीप घेऊन मग ही पूर्ण पट्टी आतमध्ये घ्यायची आहे आणि ही पट्टी फोल्ड करून यावरती पाच नंबरची टीप मारायची आहे. नंतर पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर हात शिलाई करून मग ही पट्टी सॉरी ही धागा काढून घ्यायचा आहे. ब्लाऊजला छान लूक येतो. आता आपण इथे ब्लाऊजचा जो गळा आहे याला अजून छान लूक यावं यासाठी इथे गोल्डनचं मी इथे ही गोटपट्टी तुम्ही पाहू शकता, ही गोटपट्टी घेतलेली आहे आणि आता ही गोटपट्टी पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने मी जोडून घेणार आहे. गोटपट्टीने या ब्लाऊजला अजून छान सुंदर असा लूक येतो, पाहू शकता. आता आपण इथे छोटीशी नॉट बनवून घेणार आहोत. गोटपट्टी आपली जोडून झालेली आहे. ही नॉट आपण सेंटरला वापरणार आहोत. सेंटरला आपण एक बो बनवणार आहोत छोटासा या नॉटचा आणि त्याला दोन स्ट्रिप्स बनवणार आहोत. आता हे पाहू शकता, अशा पद्धतीने मी पट्टी बनवलेली आहे. हिला अशा पद्धतीने सेंटरला घेऊन लॉक केले. आता हा पट्टीचा भाग आतमध्ये अशा पद्धतीने लोटायचा आहे. तुम्ही हवं तर कटमध्ये देऊन पण पट्टी जोडू शकता, पण कट देऊन जर पट्टीमध्ये जोडली तर बऱ्याच वेळा आपण जी ज्या दोन बोसाठी ज्या स्ट्रिप्स बनवतो त्याची जर गाठ मारली तर ब्लाऊज रिस्की असतो घालायला. त्यामुळे मी इथे कट न देता सेंटरला अशा पद्धतीने पट्टी जुळवून घेतलेली आहे, नॉट बनवून घेतलेली आहे. आणि आता ह्या दोन ज्या नॉट बनवणार आहोत त्या पाहू शकता. इथे मी चार इंच रुंद आणि वीस इंच लांब अशा दोन पट्ट्या घेतलेल्या आहे. आणि आपण रेग्युलर जसे फ्रॉकसाठी ड्रेससाठी जशा आपण नॉट बनवतो त्याच पद्धतीने मी इथं नॉट बनवून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने वरपर्यंत टीप मारलेले आहे. ते छोटासा कट द्यायचा आहे. आता दुसरी पण सेम त्याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे आणि याच्यावरती डबल टीप मारून घ्यायची आहे, कारण ज्यावेळेस आपण हे उलटून घेतो त्यावेळेस धागा निघण्याची शक्यता असते. जर डबल शिलाई मारली तर कुठेही धागा निघत नाही आणि नॉटला फिनिशिंग छान येते. आता दुसरी पट्टी पण आपण सेम त्याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. पाहू शकता दुसरी पट्टी बनवून झालेली आहे. आता आपण या पट्ट्यांना उलटून घ्यायचं आहे. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडंसं कापडला टच करायचे, ते कापड या टोकदार वस्तूमध्ये अडकून अशा पद्धतीने आत लोटायचे आणि ही पूर्ण पट्टी अशी उलटून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीचा यूज करून दोन्ही पट्ट्या उलटून घ्यायच्या आहे. आता इथे दोन्ही पट्ट्या तयार झालेल्या आहेत. तर या पट्ट्या दोन्ही एकमेकींना अशा पद्धतीने जोडून घ्यायच्यात. थोडंसं इथे व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून मग हे व्यवस्थित लॉक करायचं आहे. आता ही पट्टी आपली पूर्ण तयार आहे. आता ब्लाऊजमध्ये ही अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे बांधून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर ब्लाऊज डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता मी इथे वरती गळ्याला बटन लावलेलं आहे आणि ही ब्लाऊज डिझाईन अशा पद्धतीने तयार झालेली आहे. पाहू शकता सुंदर अशी लपेटा ब्लाऊज डिझाईन. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.